महाराज जयंतीचं कशा प्रकारचं आयोजन आपल्या माध्यमात करण्यात आलं आहे?
नमस्कार, मी अमोल महादेव आसुलकर, संघटक, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर. ठरल्याप्रमाणे आज दिनांक 24 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताची आजची आपण पत्रकार परिषद जी आयोजित केलेली आहे ती चालू करतोय. त्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगरचे सर्व पदाधिकारी आणि जे जे पत्रकार या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत त्या सर्व पत्रकारांचं मी संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि जो काही 26 जून 2025ला छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो काही भव्य आणि दिव्य सोहळा आपण आयोजित केलेला आहे, त्या सोहळ्याचा मुख्य उद्देश आणि मुंबई महानगरमधील असणाऱ्या सर्व आपल्या कोल्हापूरकरांपर्यंत ही संकल्पना कशी आपण पोहोचवू यासाठी ही आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेला आहे. मी आपल्या संघटनेचे माननीय अध्यक्ष अनिल पाटील साहेब यांना मी थोडक्यात संघटनेची उद्दिष्ट आणि आपण हा कार्यक्रम का आयोजित केलेला आहे हे समाजाबद्दल पोहोचवण्यासाठी आवाहन करतो. जय हिंद, जय शिवराय, जय शाहू महाराज, जय श्री.
नमस्कार, मी अनिल शालन मारुती पाटील, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर या संघटनेचा अध्यक्ष. आज कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर यांच्या वतीने 26 जून 2025 रोजी लोकर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती यांचा सोहळा हा फक्त सोहळा नसून आमच्यासाठी, आमच्या सर्व कोल्हापूरकरांसाठी सण असणार आहे. आणि हा सोहळा भव्य दिव्य असा मुंबई महानगरातील जेवढे आमचे कोल्हापूरकर आहेत यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. या सोहळ्याला दिग्गज मान्यवर म्हणून चंद्रकांत दादा पाटील, गणेश नाईक साहेब, खासदार धैर्यशील माने साहेब, डॉक्टर अशोकराव माने साहेब असे दिग्गज मान्यवर या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तसेच आबासाहेब पाटील आणि दीपक दादा पाटील यांचे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. या संघटनेचं जे मुख्य उद्देश असा आहे की आपण जर बघितलं तर 500 किलोमीटर लांब येऊन आमचा जो कोल्हापूरकर आहे या ठिकाणी मुंबई महानगरमध्ये राहतोय, पण तो पूर्णपणे विखुरले गेलेला आहे. समाजाचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न या ठिकाणी आपण सोडवण्यासाठी कुठेतरी एकीची बांधिलकी असणं गरजेचं होतं, समाज एकत्र येणं गरजेचं होतं. आपण जर बघितलं तर छोटे छोटे जे आहेत तुकड्या तुकड्यामध्ये आपण हा समाज विभागला गेला होता. आपला म्हणजे ऐरोलीचा एक भाग आहे, कामोठ्याचा एक भाग आहे, पनवेलचा एक भाग आहे, भांडूपचा असा एक भाग आहे. तसं न करता मुंबई महानगर म्हणून आम्ही ही संघटना या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून साधारणतः जेवढ्या संघटना आहेत आणि शेवटच्या घटकापर्यंत या संघटना ही पोहोचण्याचा आमचा उद्देश आहे. आणि संघटना जी आहे मुख्य 7 ते 8 घटकांवरती काम करणार आहे भविष्यामध्ये. त्याच्यामध्ये सर्वप्रथम समाजाचे जे काही प्रश्न असणार आहेत ते आमची संघटना सोडवण्याचे या ठिकाणी कार्य हाती घेणार आहे. सांस्कृतिक जेवढे समाजाचे काम कोल्हापूरचे कार्यक्रम होतात ते सर्व सांस्कृतिक कार्यक्रम या माध्यमातून आम्ही साजरे करणार आहोत. राजकीय महत्वाकांक्षा जे आपली लोकं आहेत त्यांना पाठबळ देण्यासाठी ही संघटना या ठिकाणी उभी असणार आहे. आर्थिक सक्षमीकरण, जे आपले कोल्हापूरकरून गावावरून या ठिकाणी येतात मुंबई महानगरमध्ये, त्यांचं आर्थिक सक्षम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही संघटना भक्कम करत आहोत. याचबरोबर कला, क्रीडा, सांस्कृतिक या तिन्ही माध्यमावरती आमचे ज्या मुलांना किंवा आपल्या लोकांना करिअर करायचं आहे अशांसाठी पण आमची ही संघटना काम करणार आहे. यासोबत रोजगार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या रोजगारच्या प्रश्नावरती पण आम्ही एकत्रित येऊन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत रोजगाराचा जो काही प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी आमची संघटना या ठिकाणी काम करणार आहे. सोबत उद्योजकताचा हा विषय आम्ही उद्योजक हा विषय आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. उद्योजक हा खूप मोठा प्रश्न आहे की आज महाराष्ट्रामध्ये राहून मोठ्या प्रमाणामध्ये नोकरदार तयार होतात. तर आमचा हा प्रयत्न असणार आहे की ज्या मुलांना व्यवसायामध्ये आपलं करिअर करायचं आहे किंवा जे व्यवसायामध्ये आहेत त्यांना पण पाठबळ देण्यासाठी ही संघटना भक्कम होऊन एकत्र कार्य करणार आहे. यासोबत लग्न कार्य हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला उद्भवला होता की लग्न कार्य आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये हा प्रश्न आज मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय आपल्याला. तर लग्न कार्यासाठी पण काय करता येईल का यासाठी तेवढ्या प्रमाणामध्ये लक्ष दिलं जात नाहीये. त्याच्यामुळे आम्ही विषय घेतलेला आहे की मराठी या विषयावरती मराठी मुलांना, मराठी व्यक्तीला कुठेही अडचण असेल तर कोल्हापूरकर म्हणून आम्ही नेहमी त्यांच्यासाठी पाठीशी उभा असणार आहोत. अशा प्रकारे हा कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगर हा मुंबई महानगर भागातील 15 लाखपेक्षा अधिक जे आमचे कोल्हापूरकर आहेत त्यांच्यासाठी त्यांना एकत्र करून महाराष्ट्रामध्ये एकीची एक ताकद नवीन तयार करत आहोत. ह्या भावनेने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती 26 जून रोजी आम्ही आयोजित केलेली आहे. आणि आयोजित करण्याचे एकच उद्दिष्ट आहे की आपण जर बघितलं तर लोकराजा छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणचे जनक असून त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि मुंबई महानगरमध्ये याची कुठं दखल घेतली जात नव्हती आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सण इतर सणाप्रमाणे इतर सोहळ्याप्रमाणे साजरा केला जात नव्हता. मग आम्ही या उद्दिष्टाने हा सोहळा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे नेरूळ येथे. मी सर्वांना विनंती करेन की मोठ्या संख्येने सर्व कोल्हापूरकरांनी या सोहळ्याला उपस्थित राहायचे आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहू.
स्थळ सांगा ना.
स्थळ नेरूळ सेक्टर 24 येथे आगरी समाज संस्कृती हॉल येथे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
सर, राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या समाजालाच नव्हे तर इतर समाजाला देखील त्यांनी योग्य ते मदत केलेली आहे. या आपल्या कार्यक्रमाला इतर समाजाचे कुठले मान्यवर किंवा कार्यकर्ते किंवा समाज उपस्थित राहणार आहे?
लोकर्षी छत्रपती शाहू महाराज हे फक्त कोल्हापूरकरांची तर ओळख आहे, पण त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की महाराष्ट्र काय देशभरामध्ये त्यांचा जो आहे त्यांना मानणारा एक वर्ग आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्व माध्यमातून सर्व लोकांनाही आवाहन केलेलं आहे की छत्रपती शाहू महाराज ज्या राजर्षी शाहू महाराज जे आहेत यांच्या सोहळ्याला तुम्ही पण यावं आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला आर्थिक सहकार्य आणि आम्ही सुद्धा येणार की त्यांचं एक मला वाटते एक राज्यामध्ये त्यांच्या नावाने एक वस्ती आहे शाहू महाराजांच्या नावाने. सो पूर्ण देशभरामध्ये आम्ही देशभरातून राज्यातून आणि शहरातून सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की मोठ्या संख्येने सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहायचं आहे. त्यांचं कार्य जे आहे आम्हाला घराघरामध्ये पोहोचवायचं आहे, कारण लोकराजे छत्रपती शाहू महाराज हे त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक युवकामध्ये, प्रत्येक ज्येष्ठांमध्ये आणि प्रत्येक तरुणांना त्यांचं हे कार्य माहिती या महाराजांचं आणि देशभरामध्ये आणि जगभरामध्ये आमच्या महाराजांचं कार्य जे आहे ते पोहोचण्याचा आमचा उद्देश असणार आहे.
प्रेरणा.